नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा शहर प्रतिनिधी शेर गफ्फार यांची रिपोर्ट. आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या तयारीसाठी बुलढाण्यात आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भव्य संवाद बैठक, उमेदवार जाहीरतेचा शंखनाद. बुलढाणा जिल्ह्यातील सार्वत्रिक निवडणूक 2025च्या तयारीला वेग आला असून आज दिनांक रविवार 9 नोव्हेंबर 2025 रोजी बुलढाणा शहरात शिवसेना शिंदे गट तर्फे भव्य संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीचे अध्यक्षस्थान धर्मवीर आमदार श्री संजय गायकवाड यांनी भूषविले. बैठकीदरम्यान आगामी नगरपालिका निवडणुका, पक्षाची रणनीती, जनतेच्या अपेक्षा व विकासाच्या दृष्टीने आवश्यक बदल या विषयांवर सखोल चर्चा झाली. आमदार संजय गायकवाड यांनी स्पष्टपणे जाहीर केले की इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारले जातील, सर्वांशी सविस्तर चर्चा होईल आणि लवकरच शिवसेना शिंदे गट आपले अधिकृत उमेदवार जाहीर करणार आहे. याचबरोबर त्यांनी पुढे सांगितले की शिवसेना शिंदे गट ही सर्व समाज घटकांची सेना आहे. या निवडणुकीत मुस्लिम समाजालाही योग्य प्रतिनिधित्व व मोठी प्रसिद्धी दिली जाईल. आमचा उद्देश प्रत्येक समाजापर्यंत विकास पोहोचविणे हा आहे. बैठकीस शेकडो पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी तसेच युवा सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेत एकजुटीचा निर्धार व्यक्त केला. या संवाद बैठकीने बुलढाण्यातील राजकीय वातावरणात नवचैतन्य निर्माण केले असून आगामी निवडणुकीच्या रणसंग्रामाला सुरुवात झाल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक पदाधिकाऱ्यांनी उत्तम पद्धतीने केले होते. तर समारोप प्रसंगी सर्वांनी आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गट ला जिल्ह्यात विजय मिळवून देण्याचा संकल्प व्यक्त केला. थोडक्यात मुद्दे: शिवसेना शिंदे गटाची आगामी निवडणुकीसाठी तयारी सुरू, इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारले जातील, लवकरच उमेदवारांची अधिकृत घोषणा, मुस्लिम समाजालाही मोठे प्रतिनिधित्व मिळणार. आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली संवाद बैठक उत्साहात.
नाली, शादी घर या और भी कोई उनके जो मसले होंगे, आज तक किसी आमदार ने नहीं दिया. ये अब हमारे यहाँ पे बुजुर्ग भी बैठे हैं, इन्होंने भी कई इलेक्शन देखे हैं समझो. किसी ने पांच आमदार, किसी ने 10 आमदार देखे होंगे, उनके कार्यकाल देखे.